सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. धूपाचा सुगंध हवेत पसरतात, घरात एक अदृश्य शांतता उतरत जाते. हा फक्त सुगंध नाही, ही आहे दैवी ऊर्जा जी पुराणामध्येही वर्ण वर्णनली गेली आहे. देवार्चनेमध्ये धूप का अनिवार्य मानला जातो? घरातील नकारात्मकता या धुराला का घाबरते? आणि कोणत्या पुराणात त्याचे गूढ रहस्य सांगितले आहे? चला जाणून घेऊया धूपाचे गूढ, दिव्य आणि आध्यात्मिक महत्त्व. आपल्या ऋषीमुनींनी सांगितले आहे, जेथे धूप जळतो तिथे देवत्व स्थिर होते आणि हे केवळ भक्तीचे नव्हे, विज्ञानाचेही सत्य आहे. गरुड पुराण सांगतं, धूपाचा सुगंध देवाला प्रिय आहे, कारण तो वातावरण शुद्ध करतो आणि देवतांचे आवाहन सुलभ बनवतो. अग्निपुराणात धूपाला पवित्र करणारा दिव्यगंध म्हटलेला आहे. गुगळ, लोहबान, चंदन, आगर या सर्वांचे धूप देवलोकातील सुवास मानले गेले गेले आहेत. पद्मपुराण स्पष्ट सांगितलेलं आहे, धूपाने पवित्र केलेल्या घरात दैवी शक्ती सहजपणे प्रगट होते. घरातील दोष, वाईट ऊर्जा, अशुभ कंपन आपोआप नष्ट होतात. विष्णू पुराणात देव अर्चनेचा क्रम सांगताना धूपाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. गंध, धूप, धूप, पुष्प, फूल, दीप या देवपूजेची मुख्य पायरी आहे. धूपाचा सुगंध मनाला स्थिर करतो, भावना शांत करतो. ध्यान, जप, प्रार्थनेत मन आपलं एकाग्र होतं, म्हणजेच मेडिटेशन होतं. घरात धूप जाळल्यावर त्या शांत ज्या शांत ऊर्जेचा आपण अनुभव घेतो तो योगी तान उच्च चेतनेचा स्पंदन असं म्हटलेलं आहे. धूपाचा धूर जसा वर चढतो तसाच आपला नकारात्मक विचारही हळूहळू विरघळू लागतो. गुगळ, लोहबान, चंदन, मी आधीच सांगितलेले आगर यासारख्या धूपामध्ये काय होते, जंतुनाशक असतात, हवा शुद्ध करणारे गुणधर्म असतात. वैज्ञानिक संशोधनातही सिद्ध झालेले आहे की धूप जाळल्याने हवेतील बॅक्टेरिया सत्तर ऐंशी टक्केपर्यंत कमी होतात. त्याच्यामुळे काय होते, आपल्या मनात मन शांत होतं आणि मनात काय ताण, चिंता, चिडचिड कमी होते. घरातील कीटक, दुर्गंधी आणि बुरशीचे कणही लक्ष काही प्रमाणात कमी होतात. म्हणजेच काय की धूपाचा धूर पौराणिक दृष्टिकोनातून पवित्र आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून शुद्ध करणारा. धूप जाळला की घरात शांतता, समाधान आणि सौभाग्याची ऊर्जा पसरते. पूर्वीच्या काळी लग्न, व्रत, पूजा अर्चना, यज्ञ, होम कोणत्याही शुभ कार्य धूपाशिवाय पूर्ण होत नसते. आणि अजूनही आपण देव अर्चना करायची असल्या तर दीप लावतो आणि धूप लावतो. धूप दीप असल्याशिवाय आपण पूजा अर्चना करतच नाही.
आपल्या संस्कृतीत धूप म्हणजे देवतेला अर्पण केलेला दिव्य सुवास, आणि जेथे सुवास असतो तेथे शुभत्व आपोआप येतं. ह्याच्यामध्ये आपलं फायदेसुद्धा आहेत धूप लावल्याचे. कारण काय, धूप लावल्यामुळे कसं आपलं मन तर प्रसन्नच होतं, एकाग्र होतं आणि मेडिटेशन होतं एक प्रकारचं. आपण देव अर्चना करताना आपलं मन एकाग्र होतो, आपण देवाच्या जवळ जातो, देवाच्या म्हणजे आप आणि आपल्याला असं अनुभूतीसुद्धा होते किंवा आपल्याला असं वाटतं की देव आपला आहे, आपल्या जवळ आहे. म्हणजे मनाला एकदम असं प्रसन्न होतं की आपलं रक्षण देव करणार आहे असं आपल्याला म मनापासून वाटतं. त्याच्यामुळे अजून काय फायदे होते, आपण देवाच्या जवळ गेल्यामुळे काय होतं की आपल्याला एक रक्षण कवच सुद्धा बनतं की माझ्या देव माझ्या जवळ आहे किंवा देवाच्या सानिध्यात मी आहे. त्याच्यानंतर अजून फायदे काय काय होतात की घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते, वातावरणात दैवी शांत आणि पवित्र ऊर्जा निर्माण होते, मन आपलं एकाग्र होते, जप, ध्यान, पूजा अर्चना अधिक प्रभावी होते. मी आधीच सांगितलं की आपलं मन एकाग्र होतं, आपण देवाच्या जवळ म्हणजे सानिध्यात जातो आणि आपल्याला एक will power येते की आपल्या मी देवाच्या जवळ आहे आणि देव माझं रक्षण करणार आहे, अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. देवाचे आवाहन सुलभ होते, देवतेची कृपा मिळते असं पुराणात वर्णन केलेलं आहे. धूपाला देवांना प्रिय अर्पण म्हणून मानले गेलेले आहे. पूजा अर्चनेमध्ये धूप अर्पण केल्यामुळे काय होते, दोष, अशुभता, नजर दोष कमी होतात. वातावरण पवित्र केल्याने देवत्व स्थिर होते असं गरुड पुराण आणि पद्मपुराणात सांगितलेलं आहे. मी आधीच सांगितलेलं आहे की गुगळ, लोहबान, चंदन, आगर यासारख्या धूपामध्ये काय अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. त्यामुळे काय हवेतले जंतू, बुरशीचे कण कमी होतात, कीटक कमी होतात. सुगंधी सुगंधी वासामुळे आपल्या मेंदूमधलं काय ताण, चिंता कमी होते. शुद्ध सुवासिक वातावरणामुळे काय होते, कलह, ताण, अस्वस्थता कमी होते. अतिथी आणि देवता दोघांचे स्वागत पवित्र वातावरणातच होते. शुभत्व, सौभाग्य, समृद्धीचे संकेत असतं. मन शांत व स्थिर राहते, अँझायटी कमी होते. म्हणजे आपल्याला जर ह्याचा अँझायटीचा त्रास असला तर तो सुद्धा कमी होतो, आपला मूड चांगला होतो, श्वसन मार्ग थोडे स्वच्छ होतात. कारण त्याच्यामध्ये असं आयुर्वेदानं सांगितलेलं की गुगळ आणि लोहबान हे वापरल्यामध्ये मुळे श्वसन मार्गसुद्धा आपले स्वच्छ होतात, थकवा कमी होतो, मेंदूचा ताण कमी होण्यास मदत होते. धूप जाळल्यामुळे काय होते, शुद्धता, सकारात्मक ऊर्जा, मानसिक शांतता आणि देवकृपा हे चारही लाभ आपल्याला मिळतात. आपल्या संस्कृतीच्या अशा सुंदर गोष्टी जाणून घेण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धुपाचा हा दिव्य सुगंध फक्त घर नाही, मनही पवित्र करतो. शांती, सकारात्मकता आणि देवकृपा हे तीनही लाभ मिळवण्यासाठी धुपाचा एक छोटासा कण पुरेसा असतो.